एकोणीसशे नव्वद पंच्याण्णवच्या सुमारास भारतीय तरुणी अचानकपणे जागतिक सौंदर्य स्पर्धेत चमकू लागल्या. नुसत्या चमकू लागल्या नाही तर त्या स्पर्धेत विजेत्या देखील झाल्या. त्याच दरम्यान भारताने आपली बाजारपेठ जगासाठी खुली केली होती. जागतिकीकरण सुरू झाले होते आणि अचानकपणे भारतातल्या पोरी सुंदर असल्याचा साक्षात्कार जगाला होऊ लागला. <laughs> भारतातल्या कन्या सुंदर असल्याचा साक्षात्कार होण्याचं मुख्य कारण होतं भारताची बाजारपेठ. सौंदर्याची मोठी बाजारपेठ इथं होती आणि ही बाजारपेठ खुली करण्यासाठी जागतिक दबाव होता. तो दबाव होता आंतरराष्ट्रीय व्यापार संघटनेचा. त्यावेळेस आंतरराष्ट्रीय कंपन्यांना भारतातील बाजारपेठेचे आकर्षण होते. आपली सौंदर्य प्रसाधने आणि इतर उत्पादनांची त्यांना भारतात विक्री करायची होती. पण बहुतांश भारतीय महिला नैसर्गिक सौंदर्य प्रसाधने वापरत असत. आज देखील आपल्याकडे त्याचे प्रमाण लक्षणीय आहेच. हीच बाजारपेठ विदेशी कंपन्यांना आकर्षित करत होती. त्यासाठी त्यांनी जागतिक सौंदर्य स्पर्धेच्या माध्यमातून गोरेपणाचं, सौंदर्याचं मार्केटिंग केलं आणि आपल्या उत्पादनाची कृत्रिम डिमांड वाढवली. मागील काही वर्षांचा ट्रेंड लक्षात घेतल्यास हाच प्रकार सध्या शिक्षण क्षेत्राच्या बाबतीत वापरला जात आहे. आता भारतातल्या शाळा आणि भारतातले काही शिक्षक जागतिक दर्जाचे आहेत असा साक्षात्कार जगाला होऊ लागलेला आहे. शिक्षण क्षेत्रातील कमी होत असणारा शासकीय सहभाग, अर्थसंकल्पनातील घटत जाणारी शिक्षण क्षेत्रासाठीची तरतूद, विदेशी विद्यापीठांना आपले केंद्र चालू करण्यासाठी दिलेली परवानगी, गावखेड्यातील काही गुणवंत शिक्षकांना आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धांमध्ये मिळणारे पुरस्कार व असे काही प्रकार हे अचानक किंवा सहज होत नाहीयेत. शिक्षणाच्या अनुषंगाने भारताएवढी मोठी बाजारपेठ जगात कुठेच नाही, हे त्यामागचं खरं कारण आहे. भारताची महाकाय लोकसंख्या, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सर्वाधिक, म्हणूनच ही बाजारपेठ जगातल्या धनदांडग्या कंपन्यांना खुणावते. आंतरराष्ट्रीय शिक्षण संस्था, vidyapeeth यांना आता आपली लोकसंख्या म्हणजेच नवीन ग्राहक वर्ग आकर्षित करत आहे. यामुळेच आपल्याकडील जाहिरात क्षेत्रात विदेशातील कॉलेज, vidyapeeth यांच्या जाहिराती वाढलेल्या दिसून येत आहे. त्याचप्रमाणे काही विदेशी संस्था, महाविद्यालय, vidyapeeth यांनी त्यांची केंद्र स्वतः भारतात, महाराष्ट्रात चालू केली आहेत किंवा स्थानिक शिक्षण संस्थांसोबत भागीदारी केली आहे. इंग्लंडचे पंतप्रधान स्टार्मर यांच्या भारत दौऱ्यादरम्यान ब्रिटनच्या नऊ विद्यापीठांना भारतात कॅम्पस सुरू करण्याची परवानगी देण्यात आली. इंग्लंडने म्हटले आहे की ह्या निर्णयाचा उद्देश म्हणजे ब्रिटनच्या उच्च शिक्षण क्षेत्राचा भारतात विस्तार करणे.
खुद्द इंग्लंडचे शिक्षण मंत्रालय म्हणते की हा ब्रिटिश उच्च शिक्षण क्षेत्राचा निर्यात विस्तार आहे आणि यामुळे ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेला अब्जावधींचा फायदा होऊ शकेल. आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळावे आणि माफक व रास्त दरात मिळावे याबद्दल कुठलेही दुमत नाही. स्पर्धेच्या जगात आपले विद्यार्थी मागे पडू नयेत हे सुद्धा मान्य. पण कोटासारख्या शहरात गल्लीबोळमध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चालू होऊन तिथं जो स्पर्धा परीक्षांचा बाजार भरवला गेला त्यातून किती विद्यार्थी यशस्वी झाले? आपल्याकडच्या मराठवाड्यातील लातूर पॅटर्न वगैरे प्रकरण एवढे फोफावले की तिथे कोचिंग क्लासेसवाल्यांमध्ये टोळी युद्ध भडकले. मध्यंतरी आपल्या राज्यात अनेक गाव पुढाऱ्यांनी आपलं राजकीय वजन वापरून स्वतःच्या शिक्षण संस्था चालू केल्या होत्या. आता तर मोठमोठ्या खाजगी कंपन्यांनी देखील शिक्षण संस्था उघडल्या आहेत. तिथं कुठलीही डिग्री सांगा, पैसे भरून सहजपणे ती तुम्हाला मिळू शकेल, अशी व्यवस्था आज आहे. ह्या शाळा महाविद्यालयांमध्ये सर्व काही उपलब्ध आहे, शिक्षण मात्र नाही. ह्या अशा शिक्षण संस्थांमधून निघालेले पदवीधर सध्या कुठं आहेत? किती लोकांनी आपल्या शिक्षणाचा योग्य वापर करून आपल्या आवडीच्या क्षेत्रात करिअर केलं आहे याची किती उदाहरणे आहेत? अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकी देखील नसावीत. त्यांनी घेतलेलं शिक्षण आणि ते करत असलेल्या कामांचा काही संबंध असतोच असं नाही, किंबहुना बहुतेक वेळा तो नसतोच. भलतंच काहीतरी काम ही मुलं करत असतात. इनोव्हेशन म्हणून या सगळ्यांचे योगदान काय आहे? असे कुठले नवीन शोध यांनी लावले? मुळात नवीन शोध लावण्यासाठी ज्या विषयाचे अध्ययन करायला हवे त्या विद्याशाखांना विद्यार्थीच मिळत नाहीत. विद्यार्थी मिळाले तर प्राध्यापक नसतात. अशा स्थितीमध्ये आपली मुलं कुठलं मूलभूत संशोधन करणार आहेत? आपले विद्यार्थी वाटेल ते होतील, पण ती विचार करणार नाही. त्यांनी कुठलाही प्रश्न विचारू नये अशी व्यवस्था उभी केली जात आहे. शेजारच्या अपार्टमेंटचं नाव रिव्हर व्ह्यू अपार्टमेंट आहे, पण मग इथली रिव्हर गेली कुठं असा प्रश्न मुलांना पडत नाही. आपल्या घराच्या खिडकीतून दिसणारं झाड कोणतं आहे हे मुलांना माहीत नसतं. घराच्या लाईटचा बल्ब कसा बदलायचा हे त्यांना समजत नसतं. एवढं सगळं करून आपण जे शिकलो त्यातही काही गती नसते. भरमसाठ पैसा खर्च करून जे काही ही मुलं शिकतात ते नक्की काय शिकतात? भारतात आता नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारलं आहे. याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. त्यामुळे त्याचा रिझल्ट दिसायलाही अजून बराच अवधी जाणार आहे. पण जे काही शिकवलं जाणार आहे त्यातून विद्यार्थ्यांना ज्ञान दिलं जाणार आहे की पुन्हा त्यांना खरडे घाशी करायला शिकवलं जाणार आहे हे पाहावं लागेल. येणाऱ्या काळात जर भारताला जगाचे नेतृत्व करायचे असेल तर आपल्याला तसा विचार करणारे, त्या दृष्टीने काम करणारे नागरिक देखील हवेत. प्रत्येक क्षेत्रात आपल्याला त्या त्या क्षेत्रातील अब्दुल कलाम, रघुनाथ माशेलकर, मनमोहन सिंग, वाजपेयी घडवायचे असतील तर त्यासाठी तसे नागरिक घडवण्यासाठी आपली शिक्षण से व्यवस्था तेवढीच बळकट असायला हवी.
विदेशी शिक्षण संस्था या केवळ भारताकडे एक बाजारपेठ म्हणून बघत आहेत. भविष्यात आपल्या देशाला स्पर्धा निर्माण करण्यासाठी विदेशी शिक्षण संस्था कधीही हातभार लावणार नाहीत. जागतिकीकरणात जिथं आपण सगळ्यांचाच बाजार मानला आहे, तिथं बकाल होत जाणाऱ्या शासकीय शाळा आणि गललठ्ठ सुजलेल्या खाजगी शाळा हे आजचं चित्र आहे. त्यात आता आंतरराष्ट्रीय शाळांची भर पडते आहे. त्यामुळे आता ह्या शिक्षणाच्या बाजारातून निघणारं प्रॉडक्ट कसं असेल हे येणाऱ्या काळात बघायला मिळणार आहेच. पण आपले भावी नागरिक सुजाण, निर्णयक्षम व प्रयोगशील घडावेत यासाठी शासनाने आणि आपणही जागरूकपणे ह्या बाजाराकडे लक्ष द्यायला हवं.